नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात आणि ते पोसताना आपल्याला अनेक संकटावर मात करून शेती करावी लागते आणि उत्पन्न काढून आपले पोटाचे गुजरण करावे लागते. अशा काळामध्ये शेतकरी 25, 30, 40 वर्षापासून केमिकल वापरत आला आहे. त्याचे दुष्परिणाम देखील होत आहेत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन काय म्हणते की 2028पर्यंत प्रत्येकाच्या घरात कॅन्सर राहील. याचे मी हे सांगत नाही की केमिकलमुळेच कॅन्सर होतो, परंतु मित्रांनो बघा, कॅन्सरची अनेक कारणे, तंबाखू असेल, अल्कोहोल असेल, अनेक, पण त्याच्यातले एक कारण समोर आलं की जगातल्या 10 ते 12 राष्ट्रांनी ग्लायफोसेट, म्हणजे आपण राऊंडअप मारतो ना, त्याच्यावर बंदी आणली. का बंदी आणली? ते तर विकसनशील किंवा विकसित राष्ट्र आहे, तिथं सुसज्ज लॅब आहे, त्यांचे दुष्परिणाम त्यांना पाहायला भेटले. पण भारतात त्याचा सर्रास वापर आहे. आता मी काल ही माझी ओपन शिमला मिरची आहे. 21 दिवसापासून वाट पाहतो की पाऊस कधी थांबेल, वारा कधी थांबेल, पण वारा काही थांबत नाही. आणि आता शेवटी तर काल थोडासा थांबल्यानंतर मी काल हे तणनाशक मारलंय, बघा, बघू शकता कंट्रोल लाईन. आता तणनाशक मारलं तर या ठिकाणी मी ग्रामोक्झोन मारले, कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही, पॅराकॉट डायक्लोराईड कुठल्याही कंपनीचं येतं ते मारा. तर मला हे सांगायचं आहे की हे बघा, मजुरांची उपलब्धता नाही आपल्याकडे, म्हणून आपल्याला, मी असं नाही म्हणत की तणनाशक वापरू नका, असंही नाही म्हणत की वापरा, पण कमीत कमी ग्लायफोसेट 41%, 51%, 71%चे जे येतं, कमीत कमी त्याचा वापर करा. त्याला पर्याय आहे ना. स्वीप पॉवर आपला ग्लुफोसिनेट अमोनियम येतं, ते काँग्रेसवर चांगलं चालतं किंवा इतर तणांवरती देखील नियंत्रण चांगलं आहे. किंवा मी आता हे काल मारलं, आज पूर्ण खकाना झाला आहे त्याचा, म्हणजे ग्रामोक्झोन सुरक्षित आहे वापरण्याकरता, त्याच्याकरता ते वापरा. जर त्याच्यापासून जर जगात कॅन्सरच्या इश्यूमुळे, म्हणजे कार्सिनोजेनिक परिणाम त्याच्यामुळे जर बॅन झालं, तर तुम्ही देखील त्याचा वापर हा कमी करा. मी म्हणत नाही आता बंद करून नाही चालणार, त्याला ऑप्शन नाही आपल्याकडे, पण त्याचा वापर जर 4 फवारण्या घ्यायच्या, एक द्या आणि 3 ग्रामोक्झोनच्या द्या किंवा स्वीप पॉवरच्या द्या. मला हे सांगायचं आहे की आपण जगाचं पोट भरताना आपणही सुरक्षित राहिलं पाहिजे, कारण आपले पण कुटुंब आहे, आपल्या सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळे ही काळजी सर्वांनी करा, लक्षात घ्या. धन्यवाद.